नमस्कार, महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. कौल जनमताचा खासदार उद्याचा या कार्यक्रमामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण माण तालुक्यातील पिंगळी गावामध्ये आलेलो आहोत. आपण जाणून घेणार काय कौल आहे त्यांचा. आतापर्यंत काय काय विकास कामं विद्यमान खासदारांनी आपल्या पिंगळी गावामध्ये केलेली आहेत?
पाहायला गेलं तर पिंगळी गावामध्ये तसं हे नाही आहे, पण सार्वजनिक हे जर पाहिलं तर रस्त्याची कामं चालू आहेत त्यांची, की जे आत्तापर्यंतच्या सरकारामध्ये कुठल्याही कोणी केलेली नव्हती. आणि ही सगळ्या राष्ट्रीय लेवलला सुद्धा ही कामं सगळी त्यांनी रस्ते बांधकामाची चांगली कामं केलेली आहेत.
रस्ते बांधकामाची कामं थोड्या बऱ्यापैकी चांगली झालेली इथं. आपण यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय म्हणणं तुमचं? भावी खासदार तुम्हाला कोण आहे?
आम्हाला बहुतेक आता भाजपचा पाहिजे. कारण काय आहे, आम्हाला जे पहिले जे आमचे खासदार होते मोहिते, त्यांनी आमच्यात फक्त काय केले आता की इथं लाईटचं एक खांब आणि 5 माणसाला बसायला शेड केले. यापेक्षा 5 वर्षे ती इकडं आले नाहीत, कसले तर आम्ही अजून बघितलंच नाही त्यांना आणि त्याला पाहिलंच नाही आम्ही.
त्याला पाहिलंच नाही.
म्हणजे 5 वर्षात जर तिकडे अजिबात जर खासदार फिरकत नाही तर आम्हाला आता कसं आम्ही हे करायचं?
आपण पुढे जाणून घेऊया काकांचं म्हणणं. भावी खासदार तुम्हाला कोण हवे?
भावी खासदार मी पक्षाच्या ह्याच्यावर नाही सांगणार, व्यक्ती बघून सांगेन. कारण आत्ताची अवस्था अशी आहे या मतदारसंघात निश्चित उमेदवार कुठल्याच पक्षाचा नाही, काँग्रेसचा नाही, भाजपचा नाही आणि राष्ट्रवादीने तेवढा डिक्लेअर केला आहे. तो माणूस आम्हाला अपरिचित आहे, त्यांचं कामही आम्हाला माहीत नाही, ती व्यक्तीही आम्हाला माहीत नाही. त्याच्यामुळं कोण फायनली जो डिक्लेअर होईल उमेदवार त्याच्यावर आम्ही त्यांचे काम करण्याची पद्धत किंवा त्यांच्या पक्षाची बांधणी वगैरे ह्याच्यावर आम्ही ठरवू.
विकास कामाबद्दल काय बोलाल तुम्ही?
त्यांनी तसं काही केलेलं नाही गावामध्ये. आता यांनी सांगितल्याप्रमाणे एक पोल तेवढा लाईटचा आणि 5 सीटाचं एक बैठक व्यवस्था केलेली आहे. या पलीकडे काही नाही. त्यांचं कधी जनसंपर्काच्या बाबतीमध्ये झिरोच आहे,
काय तुमच्या अपेक्षा आहेत भावी खासदारांच्याकडून?
अहो, आत्तापर्यंत राष्ट्रवादीचीच आमच्याकडं खासदार होती आणि आता उभं राहणार भाजपतर्फे राहणार म्हणजे त्यांचा चिरंजीव राहणार आहे. म्हणजे काय हे काय आणि ते काय सारखंच.
आपण समोर जाणून घेऊया काकांच्या बरोबर काय तुमची प्रतिक्रिया.
पक्ष कोणता याच्यापेक्षा या मतदारसंघात उभी राहणारी व्यक्ती कोण आहे, ती व्यक्ती या मतदारसंघासाठी किती वेळ देऊ शकेल. कारण ज्याच्या मनामध्ये विकास करायचा आहे त्याला पक्षाचं फारसं म्हणजे अगदी सत्तेवर असणारा पक्षसुद्धा चांगल्या कामासाठी कधी नाही म्हणणार नाही.
बंधन नाही.
असा उमेदवार फायनल झाला की तो उमेदवार कोण आहे की जो आपल्या भागाशी संपर्क राहील, या भागाशी आपलं योगदान देईल, त्याला आम्ही आमचा प्रेफरन्स राहील.
काय आपले भावी खासदार जे आहे येणार आहेत त्यांच्याकडून आपल्या काय अपेक्षा आहेत?
आमच्याकडून भरपूर अपेक्षा आहेत, कारण आमच्या गावाला पाण्याची कुठलीच सोय नाही. कुठल्या धरणाचं पाणी येत नाही, कुठल्या कॅनलचं पाणी येत नाही. त्यामुळे आम्हाला ती पहिली अपेक्षा आहे आमची की त्या येणाऱ्या खासदारांना पाण्याची सोय केली पाहिजे आमची.
ते पहिल्या खासदारांनी कुठल्याही प्रकारचं माण खटावमध्ये कुठलाही विकास केलेला नाही, अजिबात नाही. पूर्णपणे गाव वंचित राहिलेले आहे पाण्यापासून. अतिशय दुष्काळी परिस्थिती आता सध्या तर आहे. पिण्याच्या टँकरचा सुद्धा कुठला पाठपुरावा नाही, रस्ते विकास नाही आणि आज जे कॅनल आहे त्यांना सुद्धा वेळेत कधी पाणी अजिबात पोचत नाही साहेब. म्हणजे शेतीला तर पिण्याला नाही, मग शेतीचं तर लांबच विषय.
पिंगळीकरांच्या प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहेत. आपण इथून पुढे वळणार आहोत आपल्या महाराष्ट्र न्यूजच्या पुढील कार्यक्रमामध्ये. कॅमेरामॅनसोबत संतोष सुतार, महाराष्ट्र न्यूज.